Welcome to Kavya and Nitya Vlogs. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की चकल्या कशा कुरकुरीत आणि छान बनवतात आणि ते खूप दिवस टिकून राहतात. तर मी तुम्हाला शेअर करणार आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघत राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कंटिन्यू करा. तर मी घेतलेलं आहे 2 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी भाजकी डाळ आणि 1 वाटी अजून पोहे घेतलेले आहेत. पोहे आणि डाळला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे चांगलं आणि हे असं पीठ तयार होतं ह्याचं. तुम्ही त्याला चाळून घ्यायचं आहे आणि असं माऊसं पीठ तयार होतं त्याच्यात. तर मी तुम्हाला हे पण दाखवणार आहे की कोणते इन्ग्रेडियंट्स कधी टाकायचे आहे, मी तुम्हाला सांगेलच व्हिडिओमध्ये. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाईज, मी तुम्हाला बोलले होते की मी तुम्हाला सगळे इन्ग्रेडियंट्स दाखवणार आहे. तर हा आहे ओवा, ह्याला भाजून घेतलेला आहे आणि आता मी ह्याला चाळतीये. ह्या पिठात चाळायचं आहे तुम्हाला.
चकल्या बनवायचे आहेत.
ह्याला या प्रकाराने चाळायचं आहे. तर आता तीळ टाकायचं आहे याच्यात.
आणि
तर तीळ या प्रकाराने टाकत आहे. एक किती टाकायचं आहे, 1 टेबल स्पून आपल्याला तीळ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता तुम्हाला किती टाकायचं आहे. मी 1.5 टेबल स्पून तीळ टाकलेला आहे याच्यात. ह्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मिरची पावडर. ते पण तुम्ही तुमच्या याच्याने टाकू शकता, तुम्हाला किती हवं आहे. आता मी घेतलेला आहे 1 टेबल स्पून हे मिरची पावडर आणि हाफ टेबल स्पून मीठ घेतलेलं आहे. हे पण तुम्ही तुमच्या ह्याच्याने टाकू शकता
हिशोबाने.
त्यानंतर हिंग टाकायचं आहे.
हिंग आपल्याकडे आहे.
हिंग हे पण 1.5 टेबल स्पून तुम्ही टाकू शकता, तुम्हाला हवे आहे तर. आम्ही तितकंच टाकणार आहे. हे बघा, हे आहे हिंग.
बस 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 आहे. हे बघा, तर हे अजून मी घेतलेलं आहे थोडंसं. मग त्यानंतर आपण टाकणार आहे धने पावडर 1 टीस्पून. 1 टीस्पून धने पावडर टाकणार आहे. बघा, अशा प्रकारे आम्ही धने पावडर. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जिरा पावडर. जिरा पावडर आम्ही ओव्यासोबतच मिक्स करून टाकलेली आहे. तुम्ही तसंही करू शकता किंवा वेगळं सुद्धा करू शकता. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे गरम तेल. 2 टीस्पून टाकू शकता तुम्ही गरम तेल. ते ह्याच्यात टाकायचं आहे.
का कट केला? थांब
चालू आहे. हे अशा प्रकारे टाकत आहे. माझी मम्मी मला मदत करत आहे एका साईडून आणि मी तुम्हाला दाखवते. गरम होत आहे तेल आता.
चकल्या बनवतात आम्ही आज.
या प्रकारे तेल गरम झालेलं आहे.
अजून
टाका.
स्पूनवर इथे ठेव. हा वाला थांब.
अशा प्रकारे तेल अशा प्रकारे पीठ पूर्ण मळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे तयार झाल्यावर आम्ही तुम्हाला पुढे दाखवू कसं करायचं आहे.
हॅलो. हा बोला.
आम्ही कोमट पाणी घेतलेलं आहे, त्याच्याने पीठ मळत आहे आम्ही.
तुम्ही ड्रायव्हर का थांबले ना पार्किंगला, काय बोलते ते कस्टमर. हे काय वेटिंगला लागतं. मी लावला ना फोन.
होत आहे, मळून झालेलं आहे. मी थोडंसं आता टेस्ट करणार आहे कसं झालेलं आहे.
आणि मी पण थोडंसं टेस्ट करते.
अशा प्रकारे आम्ही पीठ मळतो आहे आत्ता.
बाळाला मुंग्या येतात ते.
प्रोसेस चालली आहे आज. झालेलं आहे पीठ मळून. आता 15 मिनटं ह्याला रेस्ट करायचं आहे. त्यानंतर ह्या चकलीच्या साधनाने ह्याला गोल गोल चकली बनवून घ्यायची आहे. हे आत्ता पीठ तयार झालेलं आहे. इतकं चवीला पण छान लागत आहे.
आणि मी थोडंसं टेस्ट करून बघते.
तो छान झालेला आहे. पुढे बघाच की आम्ही कसं करणार आहे. 10 ते 15 मिनटं आता झालेले आहे आणि आम्ही ह्याच्याला तेल लावणार आहे सगळीकडून. तुम्ही बघत राहावा कसं करणार आहे बघा.
आणि मी पण आलोय बनवायला.
If 1 hour later.
तर आता 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि आम्ही आता ह्याच्यात तेल लावणार आहे. सगळीकडून आतून तेल लावून घ्यायचं आहे अशा प्रकाराने. असं आतून सगळीकडून तेल लावायचं आहे आपल्याला. मम्मी जास्त लावू का? जास्त तेल लावू ना? तर हे मी असं तेल लावून घेणार आहे सगळीकडून. ह्याला सुद्धा तेल लावायचं आहे आपल्याला. वरतून खालून सगळीकडून तेल लावून झालेलं आहे. अशा प्रकाराने ही चकली होत आहे. बंद करा. नित्याने ट्राय केलं होतं पण नित्याला येत नाही आहे, तर मीच बनवणार आहे पूर्ण चकल्या.
Kavya, तेवढं करून स्टॉप.
मम्मी एक चकली दे जरा.
2.
एक चकली दे.
हे घे mummy.
10 seconds later.
हे होत आहे ते.
तळल्या तितक्या आता अजून तळायच्या आहेत. का अशा प्रकारे होत आहे. तर हे सगळे तळायला द्यायचे. छान अशा झालेल्या आहेत. अशा प्रकारे कुरकुरीत चकली झालेली आहे आमची. मी तुम्हाला दाखवते आता तळताना. बाय गाईज, आज आपण ब्लॉग एंड करूया. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि सेम तुमच्या आमच्यासारख्या तुमच्या चकल्या झाल्या असेल तरीही मला कमेंटमध्ये सांगा एकदा. आणि इतक्या छान आणि इतक्या कुरकुरीत झालेल्या आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. खूपच छान झालेले आहेत, आम्हाला सुद्धा आवडलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye, good night.
Bye, good night.